आज आपण या व्हिडिओमध्ये हिंदीचा गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी या विषयावरती निबंध बघणार आहोत. थोडासा मोठा आणि प्रशस्त जर निबंध तुम्हाला लिहायला सांगितला तर तुम्ही कशा प्रकारे लिहू शकता किंवा तुम्हाला मुद्दे कसे लक्षात ठेवायचे आहेत हेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला हेडिंग द्यायचं आहे गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी. पॅरा करून लिहायचं आहे. हमारे देश में बहुत से त्योहार मनाए जाते हैं, लेकिन मेरा सबसे पसंदीदा त्योहार गोकुलाष्टमी है. बरोबर आहे ना? आपल्या देशामध्ये खूप सारे सण साजरे केले जातात, पण त्यामधला माझा आवडणारा जो सण आहे तो कोणता आहे? गोकुळाष्टमी आहे. यह त्योहार भगवान श्रीकृष्ण के जन्म के उपलक्ष्य में मनाया जाता है. आणि हा सण हा कधी सेलिब्रेट केला जातो तर त्या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा जन्म होतो, त्यामुळे हा सण जो आहे म्हणजे त्याच्या उपलक्ष्य म्हणून हा सण आपण काय करतो, सेलिब्रेट करतो. यह त्योहार श्रावण मास की कृष्णाष्टमी को आता है. आणि हा सण कधी येतो तर श्रावणामध्ये कृष्णाष्टमीच्या दिवशी हा सण येतो. सेकंड पॅराग्राफमध्ये लिहायचं आहे, गोकुलाष्टमी के दिन सुबह से ही मंदिरों और गलियों में उत्साह का माहोल होता है. आणि ज्या दिवशी गोकुळाष्टमी असते त्या दिवशी म्हणजे सकाळपासूनच मंदिरामध्ये आणि ज्या गल्ल्या वगैरे आहेत, ज्या वस्त्या आहेत, तिथे काय होतं तर उत्साहाचा माहोल म्हणजेच काय वातावरण बघायला मिळतं. मंदिरों को फूलों और रोशनी से सजाया जाता है. आता मंदिरं कशाने सजवली जातात तर फुलांनी आणि लाईट्सने सजवली जातात. घर घर में झूला बनाकर उसमें सुंदर बालकृष्ण की मूर्ती सजाई जाती है. आता हे तर झालं मंदिरांचं. मग आता घरामध्ये कसं सेलिब्रेशन केलं जातं तर घरामध्ये झुला म्हणजेच पाळणा बांधला जातो आणि त्याच्यामध्ये सुंदर अशी श्रीकृष्णांची मूर्ती ठेवली जाते आणि फुलांमध्ये तिला सजवलं जातं. महिलाएं भजन, कीर्तन और आरती करती है. आणि बायका काय करतात तर भजन करतात, कीर्तन करतात आणि आरती पण करतात. रात 12 बजे भगवान श्री कृष्ण का जन्मोत्सव बड़े धूमधाम से मनाया जाता है. आणि रात्रीच्या 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म झाला असं समजून खूप धूमधामामध्ये हा जो जन्मोत्सव आहे हा सेलिब्रेट केला जातो. और मंदिरों में शंखानाद और घंटियों की गूंज सुनाई देती है. मंदिरामध्ये, घरामध्ये ज्यांच्याकडे शंख आहे ते शंख वाजवतात, घंटीचा आवाज आणि ह्या सगळ्यामुळे काय होतं तर वातावरण खूप असं प्रसन्न होतं. त्यानंतर थर्ड पॅरा लिहायचा आहे. इस दिन का सबसे रोमांचक हिस्सा है दहीहंडी. म्हणजे ह्याच्यामधला आकर्षणाचा केंद्रबिंदू काय असेल, बघण्यासारखं काय असेल तर काय असतं ते दहीहंडी. कई जगह युवा मिलकर पिरामिड बनाते हैं और ऊंचाई पर बंधी दहीहंडी फोडते हैं. आणि काही ठिकाणी मोठमोठ्या ज्या दहीहंड्या असतात तिथे काय करतात, ती पथकं येतात आणि पिरामिड म्हणजे मनोरे तयार करतात आणि ह्या मोठ्या ज्या असतात त्या दहीहंड्या फोडल्या जातात.
दही हंडी फूटते ही गोविंदा आया रे आया की गूंज पूरे इलाके में फैल जाती है. आणि ज्यावेळेस दहीहंडी फुटली जाते त्यावेळेस म्हणतात ना, गोविंदा आला रे आला, ह्या आवाजाने, ह्या जयघोषाने आजूबाजूचं वातावरण काय आहे तर पूर्ण प्रफुल्लित होऊन जातं. गोकुलाष्टमी हमें केवल खुशी ही नहीं देती, बल्कि श्री कृष्ण के जीवन से प्रेम, दोस्ती, साहस और न्याय के लिए लड़ने की प्रेरणा भी देती है. आणि आता फक्त गोकुळाष्टमीमधनं आपल्याला आनंदच मिळतो का? तर नाही. श्रीकृष्णांनी त्यांच्या जीवनामध्ये जसं प्रेम केलं होतं, जशी मित्रता केली होती, जसं धाडस म्हणजे साहस केलं होतं आणि जसा न्याय मिळवून दिला होता, महाभारतामध्ये जसं पांडवांना न्याय मिळवून दिला होता, ह्या सगळ्याची प्रेरणा आपल्याला कोणाकडनं मिळते तर श्रीकृष्णाकडनं. ह्या गोकुळाष्टमीच्या दिवशी हा मेसेज पोचवणं म्हणजे मेन वैशिष्ट्य असतं. इसलिए यह त्योहार मुझे बहुत प्रिय है. आणि त्या सगळ्यामुळे मला हा सण आहे तो खूप प्रिय आहे. और मैं हर साल इसका बेसब्री से इंतजार करता हूँ. आणि त्यामुळेच मी या सणाची दरवर्षी आतुरतेने वाट बघत असतो. अशा प्रकारे तुम्हाला हा निबंध लिहायचा आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.